राजीनामा घ्यावा, राजीनामे घेतलेच पाहिजेत या मतावर सैनिक समाज पार्टी ठाम आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचे राजीनामे घेतलेच पाहिजेत, तेही राष्ट्रपती महोदयाकडे प्रस्ताव पाठवून घ्यावा. राज्यपाल आणि राष्ट्रपती आणि आम समाजातील नागरिक हे सर्वस्व आहेत. ह्या तीन अथॉरिट्या सर्वस्व आहेत, तीन अथॉरिट्या. महाराष्ट्रातील नासलेली राजकीय स्थिती, समाजाचा चाललेला ऱ्हास आणि गुंडाशाही याचं अवलोकन समाजाने केलं आहे आणि समाज हा भीत भीत जगत आहे. त्याची दखल राज्यपाल महोदयांनी घेणं आवश्यक आहे. ही लोकशाही आहे आणि मानवजातीतला हा प्रकार आहे. त्यामुळे शांततेत जीवन जगण्याची अधिकार हा प्रत्येक मानवाला आहे आणि महाराष्ट्रातील तेरा करोड जनता भरडली चालली आहे आणि या लोकांना जे एकाचा राजीनामा घ्या, त्याचा घ्या, हा घेत नाही, तो घेत नाही, हे काही करायची गरज नाही. प्रत्यक्ष मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा राजीनामा घ्यायचा आहे. त्यांना मागणी नाही करायची तुम्ही राजीनामा द्या, not at all. हा राज्यपाल महोदयांचा अधिकार आहे आणि सर्वस्व अधिकार असल्याने राष्ट्रपती महोदया यांच्याकडे प्रस्ताव पाठवू. ह्या महाराष्ट्रातील स्थिती ॲज it is करण्याची गरज आहे. त्यामुळं शांततामय वातावरण करण्याची गरज आहे आणि सैनिक समाज पार्टीची ही अपेक्षा आहे आणि मागणी आहे की या दोन्ही तिन्ही लोकांचा राजीनामा घ्या, महाराष्ट्र एकदम शांत होईल, काही गुंडाराज राहणार नाही, काही एक होणार नाही. सैनिक समाज party is ready to govern the Maharashtra. महाराष्ट्राचं सरकार चालवण्यासाठी सैनिक समाज पार्टी तयारीला लागलेली आहे आणि कायदेशीर मार्गानेच घटनेच्या तरतुदीनुसार सैनिक समाज पार्टीचं राज्य सत्तेवर आणण्याची अधिकार हे राज्यपाल महोदयांना आहेत, राष्ट्रपती महोदयांना आहे. त्यामुळे काही हे महाराष्ट्राच्या जनतेची हक आहे, तळतळीची मागणी आहे, कळकळीची विनंती आहे, जनतेचा ओघ आहे की या आत्ताचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाच्या उमेदवारांचा त्यांना त्यांचा राजीनामा घेतला तरच आणि तडकाफडकी घेण्याची गरज आहे. कल करे सो आज करो, आज करो सो अब. हे जर व्हिडिओ तुमच्यापर्यंत जातच असेल, कारण यंत्रणा आहे, व्हिडिओ पाठवण्याची यंत्रणा आहे, म्हणून राज्यपाल महोदयांनी हा शांततेत व्हिडिओ ऐकावं आणि जनतेची हाक ऐकावी, जनतेची तळमळ ऐकावी, केविलवाणी तळमळ ऐकावी, नाही कोणाची तर सरपंच संतोष देशमुख यांच्या मुलीची हाक ऐकावी. ते इकडे तिकडे भरकटत आहेत, इकडे तिकडे जात आहेत, न्याय मागत आहेत. या सर्वाचा गोषवारा घेऊन राष्ट्रपती महोदयाकडे प्रस्ताव पाठवण्यासाठी राज्यपाल महोदयांनी त्वरित या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा राजीनामा आजच आणि आत्ताच घ्यावा अशी सैनिक समाज पार्टीमध्ये तर्फे अपेक्षा आहे, विनंती आहे आणि आव्हान आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.